आहे ओके.
नाही जरा उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मंडळी आणि पत्रकार बंधू भगिनीनो आणि अनिल शेठवर प्रेम करणाऱ्या आपल्या आटपाडी तालुक्यातून सर्व छोट्या मोठ्या गावातून आलेले सर्व आपले कार्यकर्ते, सहकारी आणि काही पदाधिकारी, बऱ्याच क्षेत्रातनं पण काही लोक आली ती शेठ इथं आज. काल नगरपंचायतीची निवडणूक झाली काल परवा. उद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकीच्या जो काय कार्यकाळ जाहीर झाला आहे त्या कार्यक्रमासाठी आज अनिल शेठवर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळींना काही धोरणात्मक निर्णय घ्यायचा आहे, तर ह्या दृष्टीनं आज इथं आपणाला बोलवलं आहे. त्या संदर्भात काय गोष्टी आज आपण इथं एकमेकाशी बोलतोय, काही सहकार्यासनी केलेल्या मदतीच्या संदर्भात काय सहकारी सांगतात, तुम्ही सर्वजण ऐकून घेताय. परंतु मित्रो, काल नगरपंचायतीची निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीत जरी मनासारखं यश आपल्याला आलं नसलं तर आमचा काळच तसा संघर्षाचा आहे. पाठीमागल्या दहा पंधरा वर्षापासून पण आम्ही संघर्षातच आहे आणि भविष्यात आम्ही पन्नास वर्ष जरी संघर्ष करायला लागला तरी पण आम्ही पन्नास वर्ष संघर्ष करायची तयारी ठेवली आहे मासाळ साहेब. आमच्या काही चुका झाल्या असतील किंवा कदाचित आमच्या प्रतिस्पर्ध्याकडून आम्हाला चितपट करण्या चितपट करण्यासाठी काय निर्णय घेतला असतील, परंतु आम्ही काय राजकारणात बाद होणाऱ्या मंडळी नाही आहे. कारण की आमचा वारसा शून्यातनं आलेला आहे. आमच्या बापांच्या काय गाद्या नव्हत्या, त्यामुळं आम्ही निर्माण होतानाच आम्ही एका छोट्याशा चिखलातनं बाहेर पडायला लागलेलो आहे. त्यामुळं हे स्वर्ग बघायला जरी वेळ लागला तरी काय हरकत नाही, अजून पन्नास वर्ष संघर्ष करायची आमची ताकद आहे. आणि आमच्या नेत्याचं एकच हृदय आहे, पण त्याच्यावर प्रेम करणारे अशी लाखो कार्यकर्ता आहेत, पण ह्यातला एकही गद्दार नाही, सगळं मनापासून प्रेम करणारं कार्यकर्ते इथं उपस्थित आहे. जरी प्रतिस्पर्ध्याकडे शंभर असलं तर आमच्याकडे दहा येतं, पण ती दहा शंभराची जिरवू शकते तर एवढी पण खात्री आमच्याकडं आहे. आमचा नेता काय आयरा गायरा नाही. जरी काल आम्ही नगरपंचायतीत काय चुकीचा निर्णय घेतलेत असं आमच्या सहकाऱ्यांना वाटतंय, परंतु काय गोष्टी त्यांच्या मनापर्यंत पोचवण्यात आम्ही कमी पडलोय, म्हणून आज मी बोलावं असं म्हणतोय. काल झालेली गोष्ट आज काढून असं वाटतंय, पण तरी पण सहकाऱ्यांच्या मनात थोडं खुपतंय, म्हणून आज त्यांना मी माझ्या सहकाऱ्यांनाच सांगतोय माझ्या वतीनं. मित्रो, काल आपण ज्या पार्टीचं काम केलं प्रामाणिकपणे, त्या पार्टीनं आजही ती गोष्ट मान्य केलेली नाही की तुम्ही आमच्यासोबत होता, आणि ती पार्टी कदाचित उद्याही मान्य करणार नाही की अनिल शेठ सोबत होता म्हणून आज आपण ह्या हिथपर्यंत आलोय. पण भविष्यात आपली गरज कधीतरी लागल त्यावेळेस ही पैरा नक्कीच आम्ही त्या त्या मार्गातनं फेडू. आम्ही पण लंगोट घालून तयार आहे आणि ती पैरा फेडायची पण आमची तयारी आहे. आम्हाला बी कोणी कमी समजू नका. राहिला प्रश्न, काय लोक आमची म्हणतात आपण शिवसेनेसोबत जायला नको होतं, परंतु मित्रपरिवारानं तुम्हाला एक विनंती आहे, ज्याच्या विरोधात संघर्ष केला आयुष्यभर, संघर्ष करायची वेळ ज्याच्यामुळं आली, ही सगळं वास्तव समोर आहे. परंतु ही वास्तव समोर असताना काय गोष्टी एका गद्दार मित्रापेक्षा दिलदार शत्रू कधीही चांगला असतो. कारण की वास्तव मांडत असताना आपल्याला प्रतिस्पर्ध्यांचं आव्हान फार मोठं होतं, परंतु आमच्या पक्षातीलच काही सिनियर मंडळींनी आम्ही सतराच्या सतरा प्रभागात जागा लढवणार होतो राष्ट्रवादीच्या माध्यमातून. आमचा थेटचा पण उमेदवार द्यायचा होता, भला आमचा पडू द्या, परंतु आम्ही ताकदीनं ही निवडणूक लढणार होतो. सगळे सगळ्या सीटा पडल्या असत्या तरीही आम्हाला काही वाईट वाटण्याचं कारण नव्हतं, कारण की आमचा जन्म संघर्षातनं झालेला आहे. जरी सगळ्या सीटा पडल्या तरी पण आम्ही पुढच्या वेळेस अजून पॅनेल लावायची तयारी ठेवली असती आणि आमच्याकडे असणारा प्रत्येक कार्यकर्ता हा सक्षम आहे.
एक मिनिट. या ठिकाणी या ठिकाणी शिवसेनेचे नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
परंतु
जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. मित्रांनो, आपणा सगळ्यांना माहिती आहे की नगरपंचायतीच्या निवडणुकीनंतर आपण शिवसेना आणि राष्ट्रवादी हा गट स्थापन केला आणि या आपल्या गटाचे खंबीर नेतृत्व, कणखर नेतृत्व आटपाडी शहराचा असेल, तालुक्याचा असेल, एका कायापालट करण्यासाठी ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते सन्माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा मनपूर्वक हृदयपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
चालू करू दे का आता जरा बोलताना थोडी सभ्यता बाळगायला लागणार आहे. तालुक्याचं नेतृत्व आज समोर बसलेलं असताना काय बी बाण सोडून चालणार नाही, तर थोडं हिसाबानच घेतो मोजक्या शब्दात. नाही अध्यक्ष कसं आहे, आमचं कसं बी खपतंय, पण आज पहिली वेळ आहे एवढ्या मोठ्या व्यासपीठावर बोलायची. चार चौघात बोलणं वेगळं आणि ह्या जमावापुढं बोलणं थोडं वेगळं, काय गोष्टी टाळाव्याच लागतील. परंतु सगळ्या कार्यकर्त्यांना सांगत असताना, संबोधित करत असताना तुमचाच एक सहकारी म्हणून आपल्या वरिष्ठ नेतृत्वाकडून काही गोष्टी त्यांना त्यांच्या मनासारख्या झाल्या नाहीत म्हणून आपली गळचेपी जरी झाली असली तर कदाचित काही निर्णय प्रक्रियेतून भविष्यात आम्ही आमचा निर्णय वेगळा घ्यायला सुद्धा आम्ही सक्षम आहे. आणि त्या नेतृत्वाला सुद्धा माझं सांगणं आहे की नवी पिढी ज्यावेळेस राजकारणात येत असते, सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसालाही मोठ्या गाद्या राजघराण्यातल्या सहजासहजी फुलू देत नसते त्या आणि त्याला तिथंच कुजवण्याचा प्रयत्न केला जातो. कदाचित आपल्या नेत्याच्या बाबतीत काल घडलं, कालच्या गोष्टीवर आजही माझी नाराजी नाही, परंतु आमचं काही सहकारी त्याच्यावर नाराज आहे. तर मी पहिल्यांदा प्रस्ताव घेऊन जाणारा माणूस आहे की शेठ सत्तेसोबत जायचं नाही, मान्य सत्तेसोबत जायचं नाही म्हणून पहिला प्रस्ताव पार्टीतल्या कार्यकर्त्यानं मी आणला. काही जरी झालं तरी सत्तेसोबत जायचं नाही, पुढची गणितं बिघडते ती, त्याची कारणं अनेक आहे ती, ती गणितं आज लावून चालणार नाही ती. पुढं आरक्षण बारा भानगडी परत अजून पाच वर्षांनी हे सगळे येणार आहे. परंतु कार्यकर्त्यांना माझं एकच सांगणं आहे, जो काही आपल्या नेत्यानं निर्णय घेतलेला आहे तो फार विचार करून घेतलेला निर्णय आहे, कुणी नाराज होऊ नका. जरी काल काय गोष्टी घडल्या असतील तरी आज नेत्याच्या अस्तित्वासाठी किंवा नेत्याच्या पाठीमागं आपल्याला ठाम उभं राहावं लागणार आहे. आज जर आपण आपल्या नेत्याच्या पाठीमागं आपण ताकद नाही दिली तर कदाचित उद्या आपला नेता एका विशिष्ट ध्येयापर्यंत पोचण्यासाठी मदत होणार नाही. त्यामुळं काल काय झालं ह्या गोष्टीवर विचार करत बसण्यापेक्षा उद्या आपल्याला काय करायचं आहे ह्या गोष्टीकडं थोडं लक्ष द्या. आपल्या नेत्यानं जो काय आज निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मी काळजापासून तुम्हाला विनंती करून सांगतोय की कुणीही हा आदेश डावलायचा नाही, कारण आपल्याला सिस्टीममध्ये घुसण्यासाठी काहीतरी मिळवण्याची गरज आहे आणि तो योग आलेला आहे. सन्माननीय अध्यक्षांनी ती संधी दिलेली आहे. त्यांना सर्वजण त्यांचे कार्यकर्ते विनंती करत होते, अध्यक्ष तुम्ही स्वतः करगणी गणातनं लढा, तरी पण अध्यक्षांनी मोठं मन करून मासाळ साहेबांसाठी ती जागा राष्ट्रवादीच्या ह्याच्यावर दिलेली आहे. त्याबद्दल मी प्रथमतः अध्यक्षांचं मनापासून स्वागत करतोय आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं. आणि जो काही निर्णय आमचा नेता ठरवल तो निर्णय आम्ही प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाळून तो यशस्वी करून दाखवेल एवढीच या ठिकाणी खात्री देतो आणि थांबतो. आयोजकांनी बोलायला संधी दिली त्याबद्दल त्यांचा आभार आहे. नमस्कार.
धन्यवाद बंडूभाऊ. खरंच.